नमस्कार. सध्या एक महत्त्वाचा मुद्दा संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात उपस्थित होतोय, ते म्हणजे मिरवणुका वेगवेगळ्या निमित्तानं जे निघतात त्यामध्ये डीजे हा जो प्रकार आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, रुग्ण, हॉस्पिटलमध्ये असलेले, घरी ट्रीटमेंट घेणारे यांना भरपूर मोठ्या प्रमाणात त्रास होतो. त्याचबरोबर मिरवणुकीत चांगल्या भावनेनं सहभागी होणाऱ्यांच्या आरोग्यावर सुद्धा विपरीत परिणाम होऊ लागलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून सोलापुरातील ज्येष्ठ नागरिकांनी जी भूमिका घेतली, सोलापूर शहरातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा या डीजे बंदीबद्दल चांगली भूमिका घेतली आहे. तशाच पद्धतीची भूमिका माझी सुद्धा आहे की असे कर्णकर्कश डीजे आणि वाजवण्यापेक्षा आणि त्याचा लोकांना त्रास होण्यापेक्षा जी पारंपरिक वाद्य आहेत आपली, जी वर्षानुवर्ष अगदी पूर्वीपासून असलेली, अगदी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून वेगवेगळ्या समारंभात, कार्यक्रमात जी वाद्य वाजवली जातात तीच वाद्य अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरवणुकीमध्ये जर ठेवली तर त्याचा त्रास न होता उलट लोकांचा आनंद द्विगुणित होईल. आणि त्याच्यामुळे त्या मिरवणुकीमध्ये साधारण वेगवेगळे मर्दानी खेळ, लेझिम, ते पाच पावली नावाचा लेझिमचाच प्रकार आणि आपली पारंपरिक वाद्य हलगी, सुरसनई, त्याचबरोबर ते अजून सोलापूरला मोठ्या प्रमाणात वाजवलं जाते. अशी पारंपरिक वाद्य ही लोकांना कानाला आणि मनाला सुखावं असतात.